नमस्कार बालमित्रांनो, तुमचं किड्स स्टोरी टाइम चॅनेलवरती स्वागत आहे. आज आपण Sadhu aani Saap ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. एक गाव होते. गावातल्या वेशीवरच एक वारूळ होते. त्या वारुळात कालिया नावाचा भला मोठा दुष्ट साप राहत होता. तो खूपच वाईट होता. तो येता जाता गावातील लोकांना त्रास देत होताच आणि अधूनमधून कुणाच्या ना कुणाच्या तरी घरात शिरून धुमाकूळ घालत ते वेगळेच. त्याच्यामुळे कित्येक लोक त्यांच्या प्राणाला मुकले होते. अनेकांच्या घरातील घरती माणसे गेल्याने अनेक संसार उद्ध्वस्त झाले होते. कालिया नावाचे काळे संकट त्या गावावर खूप वर्षे असेच घोंगावत होते. घरातील मुले बाळे खेळायला गेली आणि त्यांना थोडा जरी वेळ झाला तरी लेकरांच्या आयांच्या काळजात धस्स होत. यातून कसे बाहेर पडावे हा प्रश्न गावातील लोकांना पडलेला होता, पण काहीच मार्ग त्यांना दिसत नव्हता. कालियाला आपल्या दुष्ट वागण्याचा कसलाही पश्चाताप नव्हता. त्याला गावातील लोक कसे घाबरून राहतात, त्याच्यासमोर यायलाही कसे दजवत नाहीत याचा खूप अहंकार वाटे. तो आपल्याच गुर्मीत होता. त्याला ना लहानांची दया ना मोठ्यांची माया. तो त्याच्याच मस्तीत. आता तर तो गावकऱ्यांना खूपच जास्त त्रास देऊ लागला. तो आता गावात सारखाच शिरून दिसेल त्याला चावा घेऊ लागला होता. आता तर त्याने हद्दच केली. गावातील अगदी लहान 4-5 वर्षाच्या मुलाला चावा घेतला. दैव चांगले आणि लवकर उपचार मिळाल्याने निदान त्याचे प्राण तरी वाचले. सर्व गावकरी एकत्र जमा झाले. ते खूप संतापले होते. कालियाचा बंदोबस्त कसा करावा यावर ते विचार करू लागले, पण त्यांना कोणताही मार्ग दिसेना. सगळे गावकरी निराश झाले. सगळ्यांनी मिळून गावातील ग्रामदेवतेलाच साकडं घातलं, हे देवी, आमचं रक्षण कर, आमच्या मुलाबाळांना कालिया नावाच्या संकटापासून सुरक्षित ठेव. आणि ते सर्व निघून गेले. एके दिवशी एक साधू असेच फिरता फिरता त्या गावच्या वेशीवरती आले आणि ते साधू त्या वारुळाच्या रस्त्यावरून जाऊ लागले. एवढ्यात कालिया वारुळातून बाहेर येतो. तो वारुळाच्या शेजारून जाणाऱ्या साधूंना पाहून खूपच संतापतो, कारण आजपर्यंत कोणीही माणूस त्या वारुळाच्या रस्त्याने एवढ्या सहज आणि निवांत चालताना त्याने पाहिले नव्हते. त्याने फणा काढला आणि फुत्कारत साधूंना चावण्यासाठी चवताळून त्यांच्या मागे पळू लागला. तो साधूंना दंश करणार एवढ्यात साधूंना काहीतरी जाणवले आणि ते मागे फिरले. कालिया आणि साधूंची नजरानजर होते. कालिया त्यांची भेदक नजर आणि चेहऱ्यावरचे तेज पाहून भ्रमित होतो आणि एकदम शांत होऊन वारुळात जातो.
सर्व घडताना गावातील एका व्यक्तीने पाहिले. तो लगेच गावात गेला आणि गावकऱ्यांना त्याने घडलेला प्रकार सांगितला. त्यामुळे गावकऱ्यांना खूपच आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला. ते सगळे साधूंना भेटण्यासाठी लगेच आले. साधूही वारुळाच्या समोर असलेल्या मोठ्या झाडाखाली थोडा वेळ विश्रांतीसाठी थांबले होते. गावकरी साधूजवळ आले, त्यांना नमस्कार केला आणि त्यांनी कालिया करत असलेल्या अत्याचाराबद्दल आणि त्याचे असलेल्या दहशतीबद्दल साधूंना सांगितले. या संकटातून तुम्हीच आम्हाला सोडवू शकता अशी विनंती गावकऱ्यांनी केल्यामुळे साधू तिथे राहू लागतात. साधू झाडांच्या खाली बसून साधना करत बसे. साप वारुळातून बाहेर यायचा, तो साधूंच्या आजूबाजूला फणा काढून फिरायचा, पण तेजस्वी पुरुषाला पाहून तो चावण्याचे विसरून जायचा. असे का होते हे सापालाही समजेना. असेच 2 दिवस गेले. साधू सापाकडे फक्त शांतपणे पाहायचे. तिसऱ्या दिवशीही साप साधूच्या जवळ जातो आणि त्यांना धसण्याचा प्रयत्न करतो, तरीही साधू आपले हू नाही की चू नाही. त्यामुळे सापाचा संताप झाला. संतापूनच साधूंशी बोलू लागला, अरे माणसा, कोण तू, कुठून आलायस? तुला मरणाची भीती नाही? तुला माहीत आहे का, मी नुसता बिळातून बाहेर आलो तरी अख्खा गाव भयभीत होतो आणि तू माझ्याकडे नुसता काय बघत बसतोस? साधू बोलू लागले, मी एक तपस्वी आहे आणि परमेश्वराच्या कृपेमुळेच तू माझ्या आसपास राहिलास आणि जरी चावलास तरी मला काही होणार नाही. पण या गावातील दीनदुबळ्या लोकांना तू जो विनाकारण त्रास देत आहे, हा तुझ्याकडे असलेला अहंकार आहे. तुझ्या चाव्यामध्ये दिलेले विष आहे ते तुझ्या संरक्षणासाठी आहे, ज्याच्यापासून तुला कोणताही धोका नसतानाही तू त्यांना जर चावत असशील तर तू तुझ्या या ताकदीचा गैरवापर करून तू तू निष्पाप लोकांचे जीव घेत आहेस आणि तुला कोणाचेही प्राण घेण्याचा मुळीच अधिकार नाही. असे साधूंचे बोलणे ऐकून साप एकदम शांतपणे आपल्या चुकीच्या वागण्याचा विचार करू लागतो. त्याला त्याच्या चुकीच्या वागण्याचा पश्चाताप होतो. इथून पुढे कोणालाही कधीही त्रास देणार नसल्याची कबुली तो साधूंना देतो. सापाला त्याच्या वागण्याचा पश्चाताप होत असून इथून पुढे कोणालाही त्रास देणार नसल्याची कबुली देताना पाहून साधूंना खूप आनंद होतो. ते सापाचा निरोप घेतात आणि तिथून निघून जातात. साप आता वारुळातून बाहेर यायचा, इकडे तिकडे फिरायचा, पण साधू येऊन गेल्यापासून सापाने गावात जाऊन कोणताही गोंधळ घातला नव्हता आणि त्यापासून त्याने कोणालाही दंश केले नसल्याने गावकऱ्यांना जरा हायसे झाले होते, पण गावकऱ्यांच्या मनातून त्याची दहशत गेली नव्हती. गावकरी त्याच्या वारुळापासून घाबरत घाबरत जात असत, पण साप आता कोणालाही काहीही करत नव्हता. वारुळापासून येणाऱ्या जाणाऱ्या गावकऱ्यांना त्याने चावणे, त्रास देणे बंद केले होते. गावकऱ्यांमध्ये त्याची भीती कमी होत गेली. साप समोर असतानाही गावकरी आता बिनधास्तपणे जात येत.
हळूहळू गावातील लोक, लहान मुले तो काही करतोय का ते पाहण्यासाठी त्याला काठीने मार, दगडाने मार असे करू लागले. पण साप मात्र शांत राहत. लोक त्याला कुठे उचलून घे, त्याला डिवच असे करत. आता गावातील लोकच त्याला त्रास देऊ लागली, पण तो काहीच करत नव्हता. एकदा तर लहान मुले वारुळाच्या शेजारील मैदानात खेळत होती. खेळता खेळता मुले वारुळाच्या बाहेर बसलेल्या सापाजवळ आली आणि त्याला गमतीने दगडे मारू लागली. काही मुले काटे असलेल्या बाबळीच्या काठीने त्याला मारू लागली. एवढी मुले त्रास देत होती तरी तो हू का चू करत नव्हता. अखेर तो खूप रक्तबंबाळ झाला तरी मुले मात्र त्याला दगडाने आणि काठीने बराच वेळ मारत राहिली. साप खूपच जखमी झाला. तो तसाच विव्हळत वारुळाच्या बाहेर पडला होता. तेच साधू योगायोगाने शेजारच्या गावात आले होते. त्यांनी गावातील लोकांना सापाविषयी विचारले असता लोकांनी सापाची आत्ताची सर्व परिस्थिती सांगितली असता साधूंना खूपच वाईट वाटले. साधू दुसऱ्या दिवशी सकाळी त्या गावच्या वेशीजवळील वारुळाजवळ येतात तर असंख्य जखमा आणि विव्हळत पडलेला साप पाहून साधूंना खूपच दुःख झाले. ते जवळ जातात, त्याच्यावर झाडपाल्याचे उपचार करतात. साप खूपच अशक्त झालेला असतो. तो नुसताच निपचूप पडून असतो. 2-3 दिवस साधू तिथेच त्यांची सेवा करत राहिलेले असतात. 3-4 दिवसात त्याची तब्येत सुधारली. साधूंनी त्याला बरं वाटतंय का असे विचारले. सापाने नुसतीच मान डोलावली. साधू म्हणाले, अरे सापा, तू काय स्वतःची अवस्था करून ठेवली आहेस? साप बोलू लागला, अहो साधू महाराज, तुम्हीच तर मला कोणालाही चावू नकोस, त्रास देऊ नकोस असे सांगितले होते. तेव्हापासून मी चावणे सोडले आणि लोक मलाच त्रास देऊ लागले. साधू बोलू लागले, अरे मी तुला विनाकारण कोणाला चावू नकोस, त्रास देऊ नकोस असे सांगितले असले तरी जेव्हा तुझ्या जीवाला धोका आहे तेव्हा तुला फणा काढणे गरजेचे आहे. तुझ्यावर वेळ आलीच तर दंश करणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे, कारण स्वरक्षण करणे हे तुझे कर्तव्य आहे. आपल्या शक्तीचा गैरवापर करून असह्य दुर्बळांवर अत्याचार करणं पाप आहे, पण स्वतःच्या जीवाला धोका असताना आपल्या शक्तीचा वापर करून स्वरक्षण करणं पाप नाही. इथून पुढे लक्षात ठेव, जेव्हा तुझ्या जीवाला धोका आहे त्यावेळेस फणा काढ आणि स्वतःचे रक्षण कर, असे सांगून साधू निघून जातात. आता गावातील लोक सापाला त्रास द्यायला लागले की तो फणा काढू लागला. ते पाहून गावकरी त्यापासून लांबच राहू लागले. सापाला समजले होते की नुसते चांगले वागून उपयोग नाही, कारण ते आपल्यालाच दुर्बळ करून आपल्यावरच अन्याय करायला सुरुवात करते. म्हणून जशास तसे वागणेच योग्य आहे.
बालमित्रांनो, या गोष्टीवरून आपण हे शिकलो की आपल्याकडे असलेल्या शक्तीचा किंवा अधिकारांचा वापर करून इतरांची पिळवणूक करणे, त्यांच्यावर अन्याय करणे किंवा त्यांचा गैरफायदा घेणे हे खरंच महापाप आहे. परंतु आपल्या चांगुलपणाचा कोणीतरी फायदा घेत असून आपल्यावरच अन्याय करत असेल, त्यावेळी त्याला त्याच्या भाषेत उत्तर देता आले पाहिजे. आपल्या एका थोबाडीत कोणी मारली तर दुसरा गाल पुढे करण्याचा काळ राहिला नाही, कारण तसं केल्यास ते नरमतील किंवा त्यांना लाज वाटेल असे दिवस नाहीत, तर ते आपल्याला चांगलेच तुडवतील. याचा अर्थ असा नाही की आपला चांगुलपणा सोडून द्यायचा, परंतु आपल्या चांगुलपणाचा कोणीही गैरफायदा घेऊ नये म्हणून ठक्काच महाठक बनून राहण्यातच खरा शहाणपणा आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि छान छान गोष्टी ऐकण्यासाठी किड्स स्टोरी टाईम चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.